नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आपण आज छान असे गरमागरम व तेवढेच सोपे असे पालक भजी कशी करायची याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आता पावसाळा चालू झालाच आहे, तर नक्कीच कांदा भजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच ही सोप्या पद्धतीची गरमागरम पालक भजी नक्की खा. तर इथे मी पालक छान असं स्वच्छ असं धुवून निवडून चिरून घेतलेला आहे. तर चिरताना अशा प्रकारे लांब कट करून घ्यायचा. वाटणामध्ये आलं, लसूण व मिरची याचं छान असं बारीक वाटून कर वाटण करून घ्यायचं. हातावरती ओवा घेऊन छान असा तो क्रश करून टाकायचा, म्हणजे ओव्याचा वास हा छान असा आपल्या भज्याला लागतो. त्यानंतर यामध्ये हळद टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं व चवीनुसार मीठ टाकून दोन्हीही छान असं लागेल या पद्धतीने मिक्स करून घ्यावं. आपण तयार करून घेतलेलं जे मिरचीचं वाटण आहे तर तेही यावरती टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाला लागला की त्यानंतर यावरती एक एक चमचा टाकत छान असं मिक्स करत करत बेसन पीठ टाकायचं. खूप जास्त व एकदम टाकायचं नाही व खूप जोर लावूनही आपल्याला हे बेसन पीठ या पानांना लावून घ्यायचं नाही, तर अगदी थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे आपली भजीही मोकळी होतात. व थोडासा पाण्याचा हात घेऊन अगदी व्यवस्थित असं बेसन पीठ याला लागेल असं लावून घ्या. खूप जास्त बेसन पीठ टाकलं तर ती भजी असे घशामध्ये दाटतात, तर अगदी थोडंसं बेसन पीठ पिठामध्ये सर्व पानांना लागेल या पद्धतीने जर केलं तर खूप छान अशी भजी होतात. कढईमध्ये तेल गरम करून आता आपण भजी सोडून देऊ. तर भजी सोडताना एकदम टाकायचे नाही, तर अशा प्रकारे मोकळी करत टाकायची, म्हणजे आपली भजी कुरकुरीत व तेवढीच खायला टेस्टी अशी लागतात. तर एकदम टाकले तर घशामध्ये ते दाटतात व आतमध्ये कच्ची राहण्याचीही शक्यता असते. तर अशा प्रकारे मी सर्व भजी काढून घेत आहे. तर पावसाळ्यामध्ये तुम्हाला भजी खायला आवडतात की नाही व कोणत्या प्रकारची भजी आवडतात तेही मला कमेंट करून नक्की सांगा. तर तयार झालेली आहेत आपली कुरकुरीत व टेस्टी अशी गरमागरम पालक भजी. नक्कीच या पावसाळ्यामध्ये तुम्ही एकदा ट्राय करून पहा व रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन आपल्या रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.